नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavourमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण kanda pohe Recipe बनवणार आहोत. झटपट होणारी Recipe आहे नाश्त्यासाठी. बघा तर साहित्य, इथे मी 250 ग्रॅम पोहे निवडून पाण्याने धुवून भिजून घेतलेले आहे. 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे. कढीपत्ता, कोथिंबीर थोडीशी, हिरवी मिरची 4-5 कट करून घेतलेली आहे, शेंगदाणे, तेल, मीठ चवीनुसार, हळद, जिरं, मोहरी आणि लिंब आणि साखर थोडीशी. एवढ्या साहित्यात आपण हे kanda pohe बनवणार आहोत. गॅसवर कढाई तापायला ठेवूया. कढाई तापून घेऊया. तेल गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही जास्त टाकू शकता, पण थोडं मीडियम मध्येच घालायचं, 2 ते 3 पळ्या. तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यात शेंगदाणे पहिले थोडेसे फ्राय करून घेऊया. शेंगदाणे आपले फ्राय झालेले आहे. पोह्यावरती काढून घेऊया. अर्धा चमचा मोहरी चांगली तडतडू द्यायची. तडतडून घेतली आहे. आता अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं घातल्यानंतर ही 3 ते 4 ते 5 हिरवी मिरची मी कट करून घेतलेली टाकूया. थोडीशी फ्राय होऊ द्यायची. पोह्यांना छान स्पायसी फ्लेवर येतो मिरची अगोदर टाकल्यानंतर. मग आपण कढीपत्ता घालूया. आता हा कट करून घेतलेला kanda आपण घालूया. लाल ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. kanda फ्राय करत असताना थोडंसं मीठ घालून घ्यायचं, थोडंसं कांद्यात घालायचं आणि kanda मग लवकर आपला फ्राय होतो. हवे तसे तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. kanda आपला चांगला फ्राय झालेला आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, थोडीशी ठेवायची बाकी. पुन्हा थोडंसं फ्राय करून घ्यायचं. फ्राय झालेलं आहे आपलं सगळं फोडणी. आता आपण याच्यात अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. करून घ्यायचं हळद वगैरे. आता आपण पोहे घालून घेऊया. गॅस बारीक करून घ्यायचा आणि हे पोहे याच्यात ॲड करायचे. करून घेऊया छान. गॅस थोडा वाढवायचा, मीडियम करायचा.
आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. पोहे आपले छान मिक्स झालेले आहे. गॅस बारीक करून घ्यायचा पुन्हा आणि ही कोथिंबीर अशी थोडी टाकून घ्यायची पुन्हा आणि हा अर्धा लिंबू याच्यामध्ये टाकून घ्यायचा. अर्धा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना एक चमचा साखर घालायची. पोहे छान आपले गोड तिखट आंबट होतात, मस्त चटपटीत बनतात. नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता. झटपट kanda pohe तयार झालेले आहे. झटपट तयार होणारी Recipe आहे. तर आता आपण पोहे सर्व करूया. आपले गरमागरम मऊ लुसलुसीत चटपटीत चटपट होणारे पोहे रेडी झालेले आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा Recipe आणि टेस्ट करा. मला कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.